राम राम मंडळी, कुस्ती हा भारतातील सर्वात जुन्या आणि लोकप्रिय खेळांपैकी एक खेळ. मातीतून घडलेल्या या खेळाने भारताला अनेक आंतरराष्ट्रीय विजेते दिले आहेत. याच परंपरेला पुढे नेण्यासाठी आणि नव्या पिढीतील उमद्या कुस्तीपटूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी देण्यासाठी भारतीय कुस्ती महासंघाने, अर्थातच रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडिया WFI ने अंडर 20 वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिपसाठी निवड चाचणीची घोषणा केली आहे. मंडळी, ही प्रतिष्ठेची जागतिक स्पर्धा दिनांक 17 ते 24 ऑगस्ट 2025 या दरम्यान सॅमोको, बल्गेरिया येथे आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये फ्रीस्टाईल, ग्रीकोरोमन स्टाईल आणि महिला कुस्ती या प्रकारात भारताचे प्रतिनिधित्व करणारे कुस्तीपटू निवडले जाणार आहेत. तर मंडळी, भारतातील निवड चाचण्या पुढील प्रमाणे पार पडणार आहेत. 24 जुलै 2025 रोजी RC Lucknow येथे फ्रीस्टाईल आणि ग्रीकोरोमन म्हणजेच पुरुष गटाच्या स्पर्धा पार पडतील. तर दिनांक 27 जुलै 2025 रोजी इंदिरा गांधी स्टेडियम, नवी दिल्ली येथे महिला कुस्ती गटाच्या स्पर्धा पार पडणार आहेत. या दोन्ही निवड चाचण्या सकाळी 10 वाजता सुरू होतील. सर्व सहभागी खेळाडूंना सकाळी 7 वाजता वजने देण्यासाठी हजर राहावे लागणार आहे. वजनामध्ये 2 किलोपर्यंत सर्व खेळाडूंना सूट मान्य करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी पात्रता निकष पुढील प्रमाणे असतील. या निवड चाचण्यांमध्ये सहभागी होण्यासाठी पुढील पात्रता निकष लागू होतील. तर मंडळी, ज्या खेळाडूंना 2005 ते 2008 या कालावधीत ज्यांचा जन्म झाला आहे त्यांनी, तसेच ज्यांनी 2025 किंवा 2024 सालच्या सिनियर नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये पदक मिळवले आहे, त्याचबरोबर अंडर 20 नॅशनल चॅम्पियनशिप कोटा 2025 मध्ये पदक विजेते आहेत, अशा खेळाडूंना या निवड चाचणीत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. तसेच या निवड चाचणीत आवश्यक कागदपत्रे: प्रत्येक खेळाडूकडे वैध पासपोर्ट आणि अलीकडील पासपोर्ट साईज फोटो असणे आवश्यक आहे. या कागदपत्रांशिवाय निवड चाचणीत प्रवेश दिला जाणार नाही. मंडळी, या निवड चाचणीसाठी महत्वाचे निर्बंध म्हणजे 2024 पूर्वीची कोणतीही कामगिरी या निवड चाचणीसाठी ग्राह्य धरली जाणार नाही. केवळ 2024 सिनियर नॅशनल ही एकमेव अपवादात्मक स्पर्धा असेल जिचा परफॉर्मन्स ग्राह्य धरला जाईल. ही संपूर्ण निवड प्रक्रिया अत्यंत पारदर्शक आणि तांत्रिक अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली पार पडणार आहे. भारतीय कुस्ती महासंघाने हे स्पष्टपणे सांगितले आहे की निवड प्रक्रिया कोणत्याही गट किंवा व्यक्ती पातळीवरील पूर्वग्रहाशिवाय फक्त पात्र खेळाडूंना संधी देण्यासाठी राबवली जाईल.
अलीकडील राष्ट्रीय स्पर्धांमधून पारदर्शक पद्धतीने निवड झालेल्या खेळाडूंनाच ही जागतिक संधी मिळणार आहे. तर मंडळी, ही निवड प्रक्रिया भारतातील हजारो युवा कुस्तीपटूंसाठी एक ऐतिहासिक संधी आहे. जागतिक पातळीवर देशाचे प्रतिनिधित्व करणे ही प्रत्येक खेळाडूची स्वप्न असते आणि ही संधी साधण्यासाठी मेहनत, शिस्त आणि तयारी हाच एकमेव मार्ग आहे. कुस्ती क्षेत्राशी संबंधित प्रत्येक व्यक्तीने ही माहिती सर्वत्र पोहोचवावी, जेणेकरून खरे पात्र खेळाडू या सुवर्ण संधीचा लाभ घेऊ शकतील. तर मंडळी, क्रीडा क्षेत्रातील तसेच कुस्ती क्षेत्रातील अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया क्रीडा लक्षच्या पुढच्या भागात. धन्यवाद.